नमस्कार, जय जवान जय किसान. मी अजय सतीश बर्गे, सर्वसामान्य शेतकरी. आत्ताच नुकतं आपण पाहिलं की सातारामध्ये 99 साहित्य संमेलन आपल्या या सातारामध्ये भरतं आहे आणि हे साहित्य संमेलन सातारमध्ये भरतं आहे म्हणून सातारच्या सेवन स्टार समोरचील बाजार समिती आवारातील जी महाराष्ट्रातील पहिली शेतकरी बाजार जो आहे तो शेतकरी बाजार 8 दिवस बंद ठेवण्यात आला होता. आणि याच अनुषंगाने आम्ही 8 दिवस बाजार बंद आम्ही शेतकरी ठेवू शकत नाही म्हणून आम्ही सर्व शेतकरी या ठिकाणी आपल्या सातारचे कलेक्टर असतील, नगर परिषदेचे मुख्याधिकारी आणि बाजार समिती यांना अगदी लेखी स्वरूपात आम्ही पत्रव्यवहार केला आणि आम्ही शेतकरी बाजार हा बंद ठेवू शकत नाही असं त्यांना देखील आव्हान केलं. आणि जर का तरीही बाजार बंद ठेवला तर येणाऱ्या 3 तारखेला आम्ही मुख्यमंत्र्यांचा ताफा अडवू आणि साहित्य संमेलनात आंदोलन करू असा तीव्र इशारा दिला होता. आणि बराच काळ गेल्यानंतर प्रशासनाला, बाजार समितीला जाग आली आणि जो जगाचा पोशिंदा शेतकरी, या शेतकऱ्यांसमोर ही बाजार समिती नमली आणि शेतकऱ्यांच्या सर्व मागण्या त्यांनी मान्य केल्या. त्यामुळेच जे आम्ही 3 तारखेला साहित्य संमेलनामध्ये आंदोलन घेतलं होतं ते आंदोलन आम्ही तात्पुरतं स्थगित करतोय. पण जर का दिलेला शब्द बाजार समितीने पाळला नाही, आम्हाला ठरलेल्या जागी जी आमची जागा शेतकरी बाजार म्हणजे त्या बाजारात जर आम्हाला पुन्हा बसू दिलं नाही, तिथून जर हद्दपार करण्याचा प्रयत्न केला तर हे आंदोलन पुन्हा चालू होईल आणि पुन्हा त्या साहित्य संमेलनामध्ये आम्ही आंदोलन करू आणि मुख्यमंत्र्याचा ताफा त्या ठिकाणी अडवला जाणार हे आम्ही आजही सांगतो. पण जो काय आम्हाला आश्वासन दिलेले त्या आश्वासनाखातर आम्ही आमचं आंदोलन स्थगित केलं हे मी जाहीर करतो. धन्यवाद. आणि हे सर्व काही करत असताना आम्हाला स्वाभिमानी शेतकरी संघटना जिल्हाध्यक्ष राजूदादा, त्याचबरोबर पत्रकार सर्व, तसेच जे काही सर्व शेतकरी, एक शेतकऱ्यांची ताकद हे मोठ्या संख्येने आज सर्वजण एकत्र झाले आणि एका एक शेतकऱ्यांच्या ताकदीचा हा यशस्वी लढा झालेला आहे. त्यामुळं जेवढ्या सर्वांनी आम्हाला जे काही सहकार्य केलं त्या सर्वांचं सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं मी सर्वांचा तुमचा आभार व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा धन्यवाद.